मी अरुणा. तर हे एक सुंदर असं छानशी कथा आहे, तर मी वाचून दाखवते. मनाच्या शांतीचे रहस्य काय? मनाच्या शांतीचे रहस्य काय? अश्वघोष आपले घरदार काम सोडून जंगलात निघून गेला. ईश्वर प्राप्तीसाठी तो साधना करू लागला, पण त्याचे मन एकाग्र होऊ शकले नाही. तो जंगलात पुढे चालत गेला. त्याला एक शेतकरी नांगर चालवताना दिसला. शेत नांगरता नांगरता तो देवाचे भजन गात होता. अश्वघोषाने त्याला विचारले, शेतकरी दादा, तुमच्या या मस्तीचे रहस्य काय आहे? शेतकरी म्हणाला, देवाच्या कृपेमुळेच मी नेहमी मस्त व प्रसन्न राहतो. अश्वघोषाने विचारले, ईश्वराची कृपा माझ्यावरही होऊ शकते का? शेतकरी म्हणाला, का नाही? रात्री माझ्याजवळ थांब, तुला भगवंताच्या कृपेचे रहस्य आपोआप समजेल. अश्वघोष शेतकऱ्याकडे थांबला. शेतकऱ्याने देवाला नैवेद्य दाखवून त्याला भाजी भाकरी खाण्यास दिली. तो स्वतःही जेवला. खूप दिवसापासून उपाशी असलेल्या अश्वघोषाला रात्री गाढ झोप लागली. प्रथमच त्याला परमशांतीची जाणीव झाली. सकाळी तो उठला तेव्हा त्याने शेतकऱ्याला आपल्या गायबैलांची सेवा करता करता देवाचे भजन गाताना पाहिले. त्याला जाणीव झाली की देवाची कृपा आणि शांती आपल्या कर्तव्याकडे पाठ फिरवून पळण्यात नसून आपले कर्तव्य पालन करीत देवाचे स्मरण करीत राहिल्यामुळेच मिळते. देवाची कृपा आणि शांती आपल्या कर्तव्याकडे पाठ फिरवून पळण्यात पळण्यात नसून आपले कर्तव्य पालन करीत देवाचे स्मरण.